नमस्कार, Tasteful Tales by Kavita तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक खमंग अशा डोशांची रेसिपी घेऊन आली आहे. तर आता तुम्हाला डोसे खायचे म्हटल्यावर आदल्या रात्री तांदूळ भिजत घालण्याची, ते वाटण्याची, रात्रभर पीठ फर्मेंट करण्याची अजिबात गरज नाहीये. अगदी झटपट पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही बनवू शकता इन्स्टंट रव्याचे डोसे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि लागणारं साहित्य जाणून घेऊया. डोशासाठी आपण इथे दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे, अर्धा वाटी दही घेतलेली आहे आणि पाणी घेतलेलं आहे बॅटर भिजवण्यासाठी. आपण आज इथे चटणीमध्ये ओल्या नारळाची चटणी करणार आहोत. त्यासाठी ओल्या नारळाचे आपण बारीक काप करून घेतलेले आहेत, पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे फोडणीसाठी, एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, पाच ते सहा लसूण घेतलेले आहे सोलून आणि चटणीच्या फोडणीसाठी आपण इथे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हळद घेतली आहे. मीठ आपण इथे दोन चमचे घेतलंय, त्यातलं एक चमचा आपण चटणीसाठी वापरणार आहोत आणि एक चमचा आपण डोशाच्या पिठामध्ये ऍड करणार आहोत. आता आपण डोशासाठी रवा भिजवून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये रवा घ्यायचा आहे, आपण जे दही घेतलंय ते दही घालून घ्यायचंय आणि आपण एक चमचा मीठ यामध्ये ऍड करणार आहोत. पाणी ऍड करूया. साधारण आधी एक वाटी पाणी मी इथे ऍड केलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. गरजेनुसार यामध्ये आता अर्धा कप पाणी मी पुन्हा ऍड केलंय. लागेल तसं पाणी ऍड करायचंय, आधीच आपण एकत्र ऍड केलं तर ते कमी जास्त होऊ शकतं. पुन्हा अर्धा वाटी पाणी ऍड करून आता व्यवस्थित कन्सिस्टन्सी मध्ये आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता याला पंधरा मिनिटं झाकून ठेवूया, जेणेकरून रवा फुलून व्यवस्थित पीठ भिजेल. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळं जे खोबरं आपण घेतलं आहे, ओलं खोबरं, ते घालून घ्यायचं आहे. मिरच्या घेतल्या त्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आलं, लसूण, कोथिंबीर आणि मीठ हे सगळं आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी ऍड करून त्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण छान वाटून घ्यायचं आहे आणि आपली चटणी तयार करायची आहे. चटणी आपली छान कन्सिस्टन्सी मध्ये बारीक वाटून तयार आहे. जास्त पाणी यात ऍड करायचं नाहीये. आता आपण या चटणीला तडका देऊन घेऊया. एक तडका पॅन गरम करायचा आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचा आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरं, गॅसचा फ्लेम ऑफ करून यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. हिंग तुम्ही ऑप्शनल आहे वापरू शकता आणि हळद देखील ऑप्शनल आहे. इथे मी पाव चमचा हळद ऍड केली आहे चटणीला रंग येण्यासाठी. आणि आता ही गरम फोडणी आपल्याला चटणीवर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे पूर्ण चटणी.
चटणीची चव आणखीन वाढवण्यासाठी मी इथे पाव चमचा लिंबाचा रस ऍड केलाय, सोबतच पाव चमचा साखर ऍड केली आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अशा प्रकारे आपली खमंग ओल्या नारळाची चटणी इथे तयार आहे. डोसे घालून घेण्यासाठी आता पीठ चेक करून घेऊया. रवा छान फुलून वर आलाय आणि घातलेलं पाणी कमी झालेलं आहे, त्यामुळे पुन्हा थोडंसं पाणी घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. नॉर्मल डोशाच्या पिठा इतकं पातळ ठेवायचं आहे. आणि आता डोसे घालण्यासाठी गॅसवर आपण तवा ठेवलाय. तवा गरम झाल्यावर यावर थोडंसं तेल घालून घ्यायचंय. आता आपल्याला हव्या तितक्या आकाराचे डोसे आपण बनवू शकतो, मोठे लहान जसे हवे तसे. मध्यम आकाराचे डोसे बनवण्यासाठी साधारण दोन पळी मी इथे पीठ घालून त्याला व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आणि आता याच्या बाजूने थोडंसं तेल सोडून घ्यायचंय आणि साधारण एक मिनिटासाठी मध्यम आचेवर झाकण लावून आपल्याला हा डोसा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता झाकण काढून दुसऱ्या बाजूने देखील एक मिनिटासाठी आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे डोसा. अशा प्रकारे खरपूस सोनेरी रंगावर दोन्ही बाजूने भाजून आपला डोसा तयार आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकी सगळे डोसे अशाच प्रकारे आपण करून घेणार आहोत. अशाच प्रकारे इथे सगळे डोसे आपले तयार झालेले आहेत. आता याला गरमागरम सर्व करूया आपल्या ओल्या नारळाच्या चटणी सोबत. तुम्हाला आजची इन्स्टंट रव्याच्या डोस्यांची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आपली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत व्हिडिओला शेअर करा आणि तुमचे अनुभव कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करा. आणि हो, अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आज मात्र सबस्क्राईब नक्की करून जा. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपी सोबत. धन्यवाद.